दररोज मद्यप्राशन करून पत्नीला त्रास देणाऱ्या पतीचा अंत झाला आहे. त्रास होत असलेल्या पत्नीनेच पतीची हत्या केल्याची थरारक घटना घडली आहे. ही घटना हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील बाबुळगावमध्ये घडली. कैलास गलांडे असे घटनेत मृत झालेल्या पतीचे नाव आहे, तर सुमित्रा गलांडे असे हत्या करणाऱ्या संशयित पत्नीचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, कैलास गलांडे हा दररोज दारू पिऊन पत्नीला त्रास द्यायचा, मारहाण करायचा. दिवसभर काम करायचा आणि रात्री सर्व पैसे दारूत घालायचा. कैलासच्या या त्रासाला पत्नी सुमित्रा त्रस्त झाली होती. दरम्यान तीस जूनच्या मध्यरात्री कैलास रोजच्या प्रमाणे दारू पिऊन आला. यावेळी त्याने घरातील धारदार कात्री घेऊन पत्नीवर वार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोघांमध्ये झटापटी झाली. तेव्हा पत्नी सुमित्राने पतीच्या हातातील लोखंडी कात्री हिसकावून कैलासवर सपासप वार केले. कैलास रक्तबंबाळ अवस्थेत जमिनीवर कोसळला. अचानक घडलेल्या प्रकाराने सुमित्रा घाबरली, तर नवऱ्याला मारल्याची माहिती गावात समजेल या विचारात पत्नी सुमित्राने गाडीमधील पेट्रोल काढत पती कैलासवर ओतून त्याला पेटवून देत आत्महत्या केल्याचे भासवले. गावातील लोकांनी कैलासच्या दारूच्या नशेत असे केले असेल असे समजले, परंतु मृतदेह रुग्णालयात न नेता अंत्यविधी करा असा पत्नीने हट्ट केला. तेव्हा ग्रामस्थांना संशय आला. शिवाय अंत्यविधीच्या वेळी कैलासच्या डोक्यावर व शरीरावर कात्रीने केलेल्या वारचे घाव दिसून आल्याने पत्नीच्या केलेल्या कृत्याचे बिंग फुटले. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी पत्नी सुमित्रावर गुन्हा दाखल करून तिला अटक केली आहे.